कळवा मुंब्र्यात खर्च झालेल्या निधीचे ऑडिट करा, जितेंद्र आव्हाड. कळवा मुंब्रा आणि दिवा प्रभाग समिती अंतर्गत राज्य शासनाकडून आलेल्या विकास कामांच्या निधीच्या विनियोगात अपहार झाल्याचा आरोप शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सोमवारी केला. या निधीचे त्रयस्थ संस्थेच्या माध्यमातून ऑडिट करावे अशी मागणी त्यांनी पालिका आयुक्त सौरभ राव यांच्याकडे केली आहे. दोन वर्षात खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आव्हाड यांच्या विधानसभा मतदारसंघात निधी आणला होता. याच कामाचं ऑडिट करण्याची मागणी आव्हाड यांनी केल्याने राजकीय संघर्ष होणार असल्याचं चिन्ह आहे. सोमवारी विविध समस्यांबाबत आयुक्तांची भेट घेतल्याचं आव्हाड यांनी सांगितलंय. खूप दिवसात नगरसेवकांना भेटायची इच्छा होती, त्यांच्या वॉर्डमधील छोटी छोटी कामं मार्गी लागावी म्हणून आयुक्तांची भेट घेतल्याचं त्यांनी म्हटलंय. गेल्या तीन वर्षात एकाच रस्त्याचं दोनदा बांधकाम आदींची चौकशी करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. तर कळवा मुंब्र्यात खर्च झालेल्या निधीचं ऑडिट करावं अशीही मागणी जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे.
पासूनच महापालिकेचे आयुक्त जेवढे केवळ आयुक्त होऊन गेले त्यांनी कळवा मुंब्र्याला प्रचंड प्रमाणात सहकार्य केलं आणि अशाच सहकार्याची अपेक्षा आम्हाला ह्या आयुक्तांकडनं पण आहे. त्यामुळे खूप दिवसात सगळ्या नगरसेवकांची भेट झाली नव्हती. त्या सगळ्या नगरसेवकांना भेटायची इच्छा होती, त्यांच्या वॉर्डातली छोटी छोटी कामं होती ती मार्गी लागावी म्हणून आम्ही निष्ठ
तर कुठेतरी निधी मिळत नाहीये असं देखील आता समजलं जातं. त्यामुळे तुमचे जवळचे नगरसेवक ते आता शिंदे गटात गेलेले आहेत, अजितदादा गटात गेलेले की महायुतीमध्ये.
अजितदादा गटात गेलेले आहेत. ते ते ठीक आहे, तो पैशाचा जुगार खेळणारे लोक आहेत ते. सत्तेच्या राजकारणात सध्या महाराष्ट्रात पैशाचा जुगार खेळला जातोय. पैशाच्या जुगारावरती काही जण जातात, पण काही इमानदार लोक आजही पैसे घेऊन विकले जातात. पैसे घेऊन विकणाऱ्यांची जातच वेगळी असते. आणि जास्त नगरसेवक आजही आमच्याकडे प्रत्येकाचा भाव लावलाय, त्या भावावरती विकले जात आहेत. मला त्याच्याबद्दल काही बोलायचंच नाही.
जितेंद्र आव्हाडांचा निधी कुठेतरी मिळत नाही, त्यामुळे आपल्याला पण निधी मिळणार नाही म्हणून कुठेतरी हा पळ आहे का त्यांचा कुठेतरी?
पैसा हा जर महत्वाचा घटक असेल राजकारणात तर मग सगळंच संपलं. समाजाशी एक नातं असतं, माणसांशी नातं असतं. त्या माणसांनाही समजतं की ह्याला दाबलं जातंय. जितेंद्र आव्हाड आज सरकारचा शत्रू असं ओळखला जातो. मी त्यांचा शत्रू नाही, त्यांचा वैचारिक विरोधक आहे. मला निधी न देऊन तुम्ही जनतेवर अन्याय करताय. मला निधी काय माझ्या घरच्या काम पाण्यासाठी नकोय, माझा निधी मला जनतेच्या कामासाठी हवाय. तुम्ही न काही नसलेल्या माणसांना पन्नास पन्नास कोटी रुपये देता आणि मला एक कोटी एक एक लाख रुपये देत नाही.
आणि मी हे हे किती दिवस बोंबलतोय, आता नको मला, आता इलेक्शनमध्ये बघू काय होईल ते.
आचारसंहिता येथे लवकर लागते विधानसभा आहे, का वाटतं मुंब्र्याचा कुठेतरी अनेक विकास होणार आहे, ते कुठेतरी अडथळा होऊ शकतो निर्माण?
काही फरक पडत नाही, आचारसंहिता येईल, निवडणुका लागतील, जनता सुज्ञ आहे, निर्णय.
सर, अनेक वेळा पाहिलं जातं कळवा मुंब्रामध्ये जी काही कामं तुमच्या माध्यमातून जर त्याच्यावरती राजकीय जे हस्तक्षेप केला जातो, अशाच प्रकारे आता पन्नास कोटी समोरच्या व्यक्तींना दिलेले, तुम्ही केलेल्या कामांवरती ते सुद्धा दावा करू शकतात.
तो दावा बिवा करत नाही, जनतेला माहिती आहे कोण काम करत, ते अधिक बोलण्याचं काम नाही.
आणि श्रेयवादाची लढाई बरेच वेळा.
नाही, छे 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 ज्याला श्रेय घ्यायचं मुंबऱ्यातल्या कामाचं त्याला घेऊ द्या, मुंबऱ्याच्या जनतेला माहिती आहे काम कोण करतं.
सीपी टँक येथे साठलेला कचरा उचलून वागळे इस्टेट भागातील नागरिकांना दिलासा देण्यासाठी महापालिका प्रयत्नशील आहे. त्यासाठी जादा मनुष्यबळ, जादा गाड्या यांचा वापर करून वेगाने हा कचरा उचलला जावा असे निर्देश आयुक्त राव यांनी दिलेत. सोमवारी सायंकाळी आयुक्त सौरभ राव यांनी सीपी टँकला भेट देऊन कामाची पाहणी केली. त्याचवेळी या कचरा हस्तांतरण केंद्रातील सगळा कचरा उचलला जाईपर्यंत या परिसरात दुर्गंधी पसरू नये, डासांची उत्पत्ती होऊ नये म्हणून मोठ्या प्रमाणात औषधांची फवारणी करण्यात येते. त्यामुळे नागरिकांना तात्पुरता दिलासा मिळेल असंही आयुक्त राव यांनी स्पष्ट केलं आहे. वागळे इस्टेट येथील सीपी टँक येथील साठलेला कचरा उचलण्याचं काम सुरू आहे. या कामाची पाहणी करताना उपायुक्त मनीष जोशी, उपायुक्त शंकर पाटोळे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राणी शिंदे आदी उपस्थित होते. कचरा उचलण्याची गती आणि त्यांची वाहतूक याविषयी डॉक्टर शिंदे यांनी माहिती दिली आहे. स्थानिक नागरिकांनीही यावेळी आयुक्त राव यांची भेट घेऊन कचरा उचलण्यास सुरुवात झाली असल्याबद्दल समाधान व्यक्त केलं आहे.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
मनोरुग्णालयातील सफाई कामगारांचे किमान वेतनसाठी बेमुदत साखळी उपोषण सुरू. ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालयातील सफाई कामगार एप्रिल दोन हजार आठ पासून कार्यरत आहे. सध्याचे लोकराज्य स्वयंरोजगार सेवा सहकारी संस्था या ठेकेदाराने जानेवारी दोन हजार एकोणीस पासून कामगारांना विशेष भत्त्याची रक्कम अदा केलेली नाहीये. किमान वेतन अधिनियमनुसार मूळ वेतन व विशेष भत्त्याची रक्कम मिळून किमान वेतन ठरतं. दरमहा महिन्यांनी विशेष भत्त्याची रक्कम वाढत असतानाही कामगाराच्या वेतनातून ठेकेदार बेकायदेशीररित्या कापत करतय. रुग्णालय प्रशासन ठेकेदाराला पाठीशी घालत असल्याने कामगारांचे लाखो रुपये त्यांनी हडप केला असल्याने श्रमिक जनता संघ युनियननं दाखल केलेल्या दाव्यात ठाणे औद्योगिक न्यायालयाने किमान वेतन अधिनियमनुसार वेतन अदा करण्याचे आदेश अकरा जून दोन हजार चोवीस रोजी पारित केले आहेत. परंतु रुग्णालय प्रशासन आणि ठेकेदार विजय कांबळे यांनी कोर्टाचे आदेश देखील गुंडाळून ठेवले आहेत. सतत मागणी करून देखील रुग्णालय प्रशासन ठिम्मच असल्याने सफाई कामगारांनी तेरा ऑगस्टपासून ठाणे मनोरुग्णालयासमोर साखळी उपोषण सुरू केलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मतदारसंघात सफाई कामगारांवरील अन्याय दूर करण्यासाठी त्यांनी प्रशासनातील भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई करत कामगारांना हक्काची किमान वेतनाच्या फरकाची थकीत रक्कम मिळवून देण्यासाठी तातडीने कारवाई करण्याची मागणी एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. एका वर्षाच्या मुदतीसाठी करारनामा असताना किमान वेतन अधिनियमन एकोणीसशे अठ्ठेचाळीसचं उल्लंघन करून कामगारांची पिळवणूक करणाऱ्या ठेकेदाराला सतत पाच वर्ष मुदतवाढ कोणाच्या आशीर्वादाने मिळते याची सखोल चौकशी करावी अशी मागणी युनियनचे सरचिटणीस जगदीश खैरालिया यांनी केली आहे. कंत्राटी कामगार कायद्याच्या तरतुदीनुसार कंत्राटदार कामगारांच्या वेतनातून बेकायदेशीररित्या कपात करत असेल तर मूळ मालक रुग्णालय प्रशासनाने सदर सफाई कामगारांना नियमानुसार वेतन अदा करणं कायद्यानं बंधनकारक आहे. परंतु रुग्णालय प्रशासनाने ठेकेदाराला पाठीशी घालत कामगारांवर उघडपणे अन्याय केल्याचं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे आजपासून हे साखळी उपोषण सुरू करण्यात आलंय.
ठाण्याच्या मनोरुग्णालयामध्ये मनोरुग्णांचा उपचार होतो आणि त्यांच्या स्वच्छतेसाठी, या हॉस्पिटलच्या स्वच्छतेसाठी नव्वद सफाई कामगार कंत्राटी कामगारांना नेमलेला आहे कंत्राटदारामार्फत. यापूर्वी एकशे ऐंशी कायम कर्मचारी सफाई कर्मचारी होते. तर या नव्वद कर्मचाऱ्यांना किमान वेतनाप्रमाणे पगार दिला जात नाही, वेळेवर पगार दिला जात नाही. आता जो पगार आहे तो पाच हजार तीनशे रुपये बेसिक आहे आणि आता जुलै महिन्यापासूनचा जो डी ए आहे तो आठ हजार नऊ आहे. हा, आता एवढा पगार असताना सुद्धा यांना फक्त पाच हजार आठशे पन्नास रुपये दिला, आठ हजार पाचशे पन्नास रुपये दिले जातात. तर ही जी तफावत आहे ही गेले पाच वर्षाची आहे. पाच वर्षे थकीत आहे हे वेतन आणि कामगारांना कोणत्याही सोयीसुविधा दिल्या जात नाही. आता स्वच्छतेच्या बाबतीत सफाई कामगारांसाठी केंद्र सरकारने स्वच्छतेसाठी, आरोग्यासाठी त्यांना किट्स दिलेत, पण इथे काही सुरक्षेची साधनं नाही. गणवेश सुद्धा आम्ही लढून लढून पाच वर्षात एकदा दिलाय. त्यामुळे ह्या कामगारांकडे पूर्ण दुर्लक्ष आहे. किमान वेतन वेळेवर दिला जात नाही. किमान वेतन हे कायद्याने मॅन्डेटरी आहे, बंधनकारक आहे. आणि जर ठेकेदारांनी दिलं नसेल तर मूल मालक जो आहे महाराष्ट्र शासन किंवा रुग्णालय प्रशासन त्यांनी द्यायला पाहिजे, अशी कायद्यात कॉन्ट्रॅक्ट लेबर ऍक्ट मध्ये तरतूद आहे. त्याचाही अंमल हे करत नाही. आता गेल्या जूनमध्ये अकरा जूनला इंडस्ट्रियल कोर्ट ठाणे यांनी ऑर्डर केलेली आहे की किमान वेतन प्रमाणे यांना पगार द्या. त्याची अंमलबजावणी अजूनपर्यंत ह्या प्रशासनाने केलेली नाही, ठेकेदाराने केलेली नाही. तसाच राजवीर चौहान यांना कामावरून कमी केले तेव्हा आम्ही कोर्टात गेलो आणि कोर्टातून सुद्धा आदेश मिळाले की त्याला ताबडतोब कामावर घ्या. चार महिने झाले, त्याचाही पालन हे करत नाही. आता आम्ही कंटेम्प्ट ऑफ कोर्टमध्ये गेलेलो आहेत, त्यामुळे ह्यांना कामावर तर घ्यावंच लागेल. पण हे इतका अन्याय करतायत सफाई कामगार म्हणून. आणि खास करून मला सांगायचं आहे की सफाई कामगार हे सर्व दलित, शोषित, पीडित, मागासवर्गीय समाजाचे आहेत आणि यांच्यावर जो अन्याय होतोय हा फक्त आर्थिक अन्याय नाही तर हा सामाजिक अन्याय सुद्धा आहे. याचा भान आमच्या राज्यकर्त्यांनी आणि महाराष्ट्र शासनाने करायला पाहिजे.
कोर्टाने आमचं किमान वेतन वाढून द्यायची ऑर्डर दिली आहे, तर दोन महिने झाले वेतन वाढून झाली, ऑर्डर देऊन झाली, पण तरी सुद्धा प्रशासन त्याच्यावरती काहीच ऑप्शन घेत नाही, काय त्याच्यावर ऑब्जेक्शन घेत नाही. आम्हाला जो हाय मूळ पगार तोच देतात. आठ हजार पाचशे मध्ये आता घरं चालतात का कोणाची? तरी सुद्धा आम्हाला तोच पेमेंट आहे. आम्ही किती वेळा झाले, आमच्या सरांनी पण किती वेळा आमच्यासाठी खूप खूप कोशिश केल्या, पण प्रशासन लक्षच देत नाही आमच्याकडं.